विद्यार्थ्यांनो, हा प्रश्न नवोदय प्रवेश परीक्षा दोन हजार सतरा साली आलेला आहे. अशा प्रकारचे प्रश्न बरेच वेळास येतात. एका परीक्षेत रमेशला गुरुदासपेक्षा पंधरा गुण जास्त मिळाले, तर लीलाला त्याच परीक्षेत गुरुदासपेक्षा सात गुण कमी मिळाले. जर तिघांना मिळून त्र्याऐंशी गुण मिळाले असतील तर गुरुदासला मिळालेले गुण शोधून काढा. सोप्या पद्धतीत गणित आहे सराव झाल्यावर. आता इथं गुरुदासच्या गुणाची तुलना केलेली आहे रमेशच्या आणि लीलाची, म्हणून आपण सर्वात प्रथम धरू गुरुदासचे गुण. समजा किती धरायचे मिळालेले गुण एक्स. मग गुरुदासपेक्षा रमेशला किती गुण जास्त मिळाले? रमेशचे गुण एक्स अधिक पंधरा गुण जास्त मिळाले. आणि लीला लीलाचे गुण गुरुदासपेक्षा किती गुण कमी मिळाले म्हणून सांगितले? सात गुण कमी मिळाले, म्हणून लीलाचे गुण एक्स वजा सात. आता पुढचं सोपंच आहे. ह्या तिघांची बेरीज किती दिलेली आहे? त्र्याऐंशी दिली बघा, तिघांना मिळून त्र्याऐंशी गुण मिळाले. मग तिघांच्या गुणांची बेरीज करा. एक्स गुरुदासचे गुण एक्स अधिक पंधरा रमेशचे गुण अधिक लीलाचे गुण एक्स वजा सात बरोबर आहे त्र्याऐंशी. समचलांची बेरीज करा. एक्स अधिक एक्स अधिक एक्स तीन एक्स, पंधरा वजा सात अधिक आठ बरोबर आहे त्र्याऐंशी. तीन एक्स अधिक आठ बाजू बदलल्यावर काय होतील? वजा होतील. त्र्याऐंशी वजा आठ, तीन एक्स बरोबर आहे तीन मधून आठ त्र्या तेरामधून आठ गेले पाच राहिले आणि सात, म्हणजे तीन एक्स बरोबर आहे पंच्याहत्तर. हे तीन गुणाकारात आहेत, बाजू बदलल्यावर भागाकारात. तीन तीन कटले, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, दोन उरले, दोन उरले, सॉरी तीन दोन्ही सहा, तीन दोन्ही सहा, एक उरला, झाले पंधरा, तीन पाची पंधरा. एक्स बरोबर आहे पंचवीस. एक्स कशासाठी धरले आपण? गुरुदासचे वयासाठी धरले, म्हणून एक गुरुदासचं वय काय आलं? पंचवीस. जर रमेशचं विचारलं असलं तर पंचवीस अधिक पंधरा चाळीस होत होता, आणि जर लीलाचे गुण विचारले असते तर पंचवीस वजा सात अठरा आले असते. पण आपल्याला गुरुदासचं वय विचारलेलं आहे, वय गुरुदासचं पंचवीस.